नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी शहरातील भादवड येथील रहिवासी हरिभक्त परायण मदन महाराज नाईक, नगरसेवक सभापती यांच्या निवासस्थानी दरवर्षाप्रमाणे दत्त जयंती, गीता जयंती, मार्गशीर्ष मासानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह सोहळा, काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण सिद्धेश्वर महाराज गाडे बीड यांच्या वाणीने संपन्न. या पारायण सोहळ्याचे आयोजन मदनबुवा नाईक, प्रभुदास नाईक, देवेंद्र नाईक, सौ गुलाबताई नाईक, सौ अस्मिता नाईक, प्राची देवेंद्र नाईक, भागवत सत्संग मंडळ, माऊली मित्र मंडळ टेमघर भादवड यांच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित विश्वाजी थळे, सुंदरजी नाईक, मनोजजी काटेकर, बाळारामजी चौधरी, गोरखनाथजी म्हात्रे, दिलीपजी नाईक, जय भगत, विश्वनाथ नाईक, सौ बेबीताई चौधरी व भादवड टेमघर येथील हरिभक्त परायण सर्व नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. कीर्तनानंतर सत्कार व महाप्रसाद देण्यात आला.
राम अवतारामध्ये ही धरणी माता पृथ्वी प्रभू रामचंद्राच्या सासूबाई म्हणजे मामीत कंसामध्ये. आणि त्यावेळेस ही धरणी मातेने आपली मुलगी सीता प्रभूला दिली. आणि कोणत्याही आईची अपेक्षा असते आपली मुलगी दिल्यानंतर जावायाने मुलीला सुखात ठेवावं, तिला तकलीफ होऊ नये, त्रास होऊ नये. आनंद वाटला की प्रभूला माझी मी सीता अर्पण केली, पृथ्वीला आनंद वाटला. पण अंगाची हळद फिटते न फिटते तर मंथरानी कैकेयीच्या कटकारस्थानानी प्रभू रामचंद्राला अरण्यात जायची वेळ आली. पण सीतेने अरण्यात जावं असं त्याच्यात काहीच ठरलेलं नव्हतं. पण शास्त्र असे, पती दुःखात तर पत्नी दुःखात, तो सुखात तर ती सुखात. तर राम म्हणले परीक्षा पाहण्यासाठी, सीते 14 वर्षापुरती तू माहेरी जा मिथिलेला, किंवा इथं सासू सासऱ्याची सेवा करत राहा, मी वनवास क्रमण करून येतो परत. तर सीता मात्या म्हणल्या नाही, तुम्ही जिथं आहे तिथंच मी. तर त्यावेळेस पृथ्वीला फार दुःख झालं, माझ्या लेकीच्या वाट्याला काय आलं, आणखीन अंगाची हळद नीट फिटली नाही तर खड्या कंकरामध्ये काट्या कुट्यामध्ये फुलाच्या पाकळ्या सुद्धा सीतेच्या पायाला रोताव्यात, एवढं सुकुमार शरीर सीतेचं.
आणि थंड पाण्याने स्नान करायचं, कंदमुळं खायचे, थंडीमध्ये कुडकुड करायचं. असं हे सीतेला झालेलं दुःख पाहून पृथ्वी फार दुःखी झाली. आणि एवढ्यावरच दुःख थांबलं नाही. पुढं अरण्यामध्ये विराध राक्षसाचा त्रास, त्याच्यानंतर कावळा रूपी गंधर्व आला त्याचा त्रास, पंचवटीला राहतानी राम लक्ष्मणाच्या गैरहजेरीमध्ये राजा रावणाने सीतामातेचं अपहरण केलं आणि अशोकवनामध्ये नेऊन ठेवलं, तर तिथंही सुख नव्हतं. हो, असे का पाणी लागे मोहे मिठो मिठो सरयू जी का पाणी लागे, सरयू जी का पाणी लागे, मोहे मिठो मिठो सरयू जी का पाणी लागे. हनुमंतराय हनुमानगडीवर रामेश्वरला सेतू बांधलेली जागा, पण अयोध्येचे हनुमानगडीचं ठिकाण, या ठिकाणी कायमस्वरूपी हनुमंतराय असतात. राज्याभिषेक झाला, सगळी घडी नीट नाटकी बसवली, पण तरी अयोध्येतल्या लोकांना माझा राज्यकारभार पसंत आहे का पाहण्यासाठी एके दिवशी प्रभूंनी वेषांतर दिलं. एकच वाक्य बोलला, भांडणं करून 6 महिने माहेरात राहिली बापाच्या घरी आणि आता मध्यस्थीच्या माध्यमातून आली. ज्यांच्यात मागा जन्म न जन्म नाही, तर चांगदेवासारखं चांगदेव म्हणे आजी जन्म आलो आणि गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. तर एखादा चांगला श्रीगुरु करून त्याच्या हाताने माळ घालून मंत्रदीक्षा ज्या दिवशी घेताल त्या दिवशी तुमचा खरा जन्म हे लक्षात असू द्या.
माझा ज्ञानराज गोपाळ शिला ह्या वाटी. माझा ज्ञानराज गोपाळ.
ह्या वाटी, माझा ज्ञानराज गोपाळा ह्या वाटी.
काला प्रेमी मोहिला साधने, हा सूक्ष्म शरीराचा काल आहे. आणि तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला, हा कारण महाकारण शरीराचा काल आहे. हा काला भगवंतानी तिथं गोकुळात केला, वाळवंटात केला, आज आणि पंढरपूरला आपल्या साधू संतांनी केला. ज्या नाथा ठरलेला आहे या ठिकाणी काल्याचं प्रमाण म्हणून सेवा समर्पित करायची. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. पुंडलिक
हरे
म्हणून त्याच्या इच्छेला वाव न देता जे गरजेचं आहे ते करावं. म्हणून ही तिसरी पिढी आहे की लहानपणीच लहान मुलं असतानाच त्यांना माळ घालून वारकरी आणि वैष्णव बनवण्याचा उपक्रम. पंढरीनाथ.
अवधूत चिंतन श्रीदेव.
तशी 3-4 वर्ष सलग तिच्या पाठीमागे आम्ही होतो, परंतु ईश्वरी सत्तेपुढे नाविलाज आहे. ते ऍडमिट झाली. आळंदीला मी जाताना द्वादशी आली. द्वादशीच्या दिवशी मी त्रयोदशीचा समाधी सोहळा पाहू शकत नाही, मला जाणं गरजेचं आहे. मध्ये ज्युपिटर हॉस्पिटल मध्ये आलो की सप्त्याला 5 दिवस असताना हँडबिल छापल्या. 5 दिवसामध्ये मंडप वगैरे सगळं किराण्या सगळं आम्हाला करताना, आमंत्रण करताना नको झालं. माऊलीचे कधी उपकार विसरणार नाही, कारण माऊलीने मला रस्त्यामध्ये जाता जाता एक एक फोन येत होता की आता चांगली आहे, आता चांगली आहे, असं करता करता मी ज्युपिटर पर्यंत गेलो आणि आज ती तुमच्या समोर उभी आहे. मला माऊलीने आणि पांडुरंगाने त्यांचा तेही करून घेतला. माझ्याकडनं याच्यामध्ये काही सहकार्य नाही. अल्लाह आदे देव कीर्ती वाखानिता पवाडे सांगता याचे असं कीर्तनकार झाला, प्रवचनकार झाला, स्वतःच काय पदार्थ आहे हा, त्याचं तो करून घेतो, तसं त्याचा त्यांनी सप्ताह करून घेतला. दुसरी गोष्ट म्हणजे आज ती माझी भाऊजाई गेली, दुसरा एक वारकरी निघून गेला, 3 वारकरी आमच्या गावातून निघून गेले. त्याच्यामध्ये असलेला वारकरी माझा शिष्य यशवंत रघुनाथ नाईक, हा लहानपणाचा वारकरी माझ्या बरोबर असताना तोही या विश्वातून निघून गेला. मनाला दुःख वाटलं, कारण मृत्यू लोक आहे, इथे कोणी चिरंजीव किंवा अमर होण्यासाठी आला नाही. परंतु एक गावामध्ये मला खंत वाटतं की एक वारकरी मेला तर वारकरी व्हायला कोणी मागत नाही. बंधूंनो, जाता जाता प्रत्येक माणसाला याचा हिशोब द्या. माझ्या हातचा मालकरी आहे, मी त्याचा गुरु आहे, गुरु दक्षिणा म्हणून तो मंदिर तुम्ही एकट्याने बांधून द्यायचा. ही माझी तुला कळकळीची विनंती आहे. काही मागितलं नाही, एक देवासाठी मागितलेलं आहे, माझ्यासाठी काहीच देऊ नको तू, परंतु या गावासाठी मागितलेलं आहे, ते मागणं तू माझा पूर्ण कर. दुसरी गोष्ट म्हणजे बालराम चौधरीकडे ही जबाबदारी सोपवत असताना गावातले कोणीतरी टेरबीर करतील, मला माहिती आहे की आम्ही केलं असतं, तो म्हणेल आम्ही केलं असतं, तर गेली 1.5-2 वर्ष झाली कोणाची वाचा फुटली नाही आणि कोणाची परत जर फुटायला मागत असेल तर मी त्याला सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कधी बाजूला करणार नाही. व्याही आहे. दुसरी गोष्ट, प्रेमे हरिदास नाचत. ज्या वेळीला रंग देवता या कीर्तनात येत त्याच वेळेला ते कीर्तन कीर्तन होतं, एवढं लक्षात ठेवा. कैलाश प्रेमाची लोक आहेत, प्रल्हाद प्रेमाची लोक आहेत, ती प्रेमासाठी धावून येतात, काय पैशासाठी येत नाही. संदीपन महाराज यांच्या संस्थेसाठी मी पुढाकार आणि प्रभुदासनी घेतलेलं आहे. जोग महाराजांची संस्था आहे, त्या संस्थेला पुढे नेण्याचं काम दोघा बाप लेकांनी येतात द्वादशीला आळंदीच्या यात्रेत घेतलेलं आहे की महाराज तुम्हाला कुठेही कमी पडून देणार नाही, तुम्ही निवांत राहा, निश्चिंत राहा. जेवढ्या केसेस कोर्टात चालू आहे, महाराष्ट्रामध्ये फर्स्ट नंबरचा पकवाज वादक आहे. परंतु तुम्हाला सांगायचं, ज्या दिवशी संस्थेमध्ये त्याला घेतल्या घेतल्या घरावर तुलसी पत्र ठेवून आज वारकरी शिक्षण संस्था जोग महाराजांच्याकडे विनामूल्य पकवास शिकवत आहे. तो मुलं आहेत, अंतकालामध्ये परमेश्वराचं स्मरण व्हावं, अंतकालामध्ये माणसाला चांगला जन्म मिळावा असं जर वाटत असेल तर ज्या ज्या ठिकाणाला सप्त्या असतील तिथे हँडबिलची वाट बघू नका, आमंत्रणाची वाट बघू नका. मोये धाव घाली पाना, नाव घेता पंढरी राणा. तो पांडुरंग जसा धाव घालतो तसं त्या सप्त्यामध्ये धाव घाला. आणि
अखंड हरिनाम सप्ताहाचे मान्य मदनबुवा नाईक माझे आई, मी त्यांच्या हस्ते माळ घातलेले आहे. आणि जगामध्ये कर्तव्य आहे की जो आपण ज्याला गुरु म्हणतो त्या गुरुचं शब्द पाळणं हा हे महाराष्ट्राचा कर्तव्य असतो. आणि आज जे गुरुने मला शब्द दिलेला आहे ते मंदिर बांधकाम पूर्ण करून देण्याची जबाबदारी माझी असणार. माझी एक महाराजांना एक विनंती असणार की हे विठ्ठल मंदिर हे बाबांच्या घराच्या शेजारी आहे आणि माझे मित्र सुंदर नाईक यांच्या बाजूला आहे. हे खूप दिवसांनी वारंवार मी त्यांच्याकडून ऐकत होतो, बाबा आपल्याला परवानगी घ्यायची, काम करायचं आहे, पण त्याने अचानक माझ्यावर जो बॉम्ब टाकला आहे तो त्याचा मी पालनपोषण करून तो पूर्ण करणार. मी ग्रामस्थांना एक विनंती करत आहे की याच्यावर एक कमिटी तयार करून त्याचा अध्यक्ष कमिटीचा मदनबुवा नाईक असतील, त्यांच्यावर 10 सदस्य असतील, सर्व सदस्यांना एकत्र येऊन याचं नियोजन कशा पद्धतीने करायचं हे आपण सर्व मिळून ठरवू. कारण पुन्हा असं नको आला की मंदिराची परिस्थिती ह्या पद्धतीने झाली त्या पद्धती झाली. आता त्या पद्धतीने आपण एक कमिटी तयार करू. बुवासाहेबांच्या घरी बुवासाहेब जेव्हा बोलवतील त्या दिवशी मी येऊन प्रत्यक्ष पाणी कमिटी रजिस्टर आहे तरी एकदा आपण सार्वजनिक एकत्र बसून त्याची मिटिंग घेऊन आणि प्लॅन बनवून त्या पद्धतीने आपण कसं नियोजन करायचं विनंती करतो.
कमिटी रजिस्टर आहे.
आणि ते बसलेल्या सर्व विनंती करतो की आपण या सोहळ्याला 22 तारखेला दर्शनाचा लाभ घ्यावा, ही माझ्या आपल्याला आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय हिंद.
मामा.
बालराम चौधरी साहेब, जय श्रीराम. तसेच जय श्रीराम. कोणी असू दे, या या. आता दादा पाकिटवाले काय बरोबरचे वारकरी, ज्येष्ठ वारकरी गेली पण अरे गायक गायक करतो म्हणजे काय पाहिजे. प्रल्हाद महाराज, पांच महाराज, राम. चला सगळे वासू ते बघतील सगळे काय वासू. कांबळे महाराज, दीपक कांबळे महाराज, गोविंद महाराज, धनंजय महाराज जगताप, 45 वर्ष बरोबर आपल्या आपण जर काही वर्ष परभणीकर ये टाळ्या वाजवा. कल्याण बाबा या, आणि मयूर या. आमचे कवी, त्यांचे नाव मला माहित नाही, तुम्ही या, तुम्ही या. हा मनोहर बोल.
परिणाम सप्ताह.
गुरुबंधू तसे नाही करतो, कारण सगळी मंडळी आपली जेवढी चेहरे दिसतात सर्व मंडळीचा उद्योग गुरुवी रिक्षा स्टँड श्रीराम. हा.
आवाज नाही. साजन दादा गुळवी आपल्या बसल्या त्या ठिकाणून आवाज येत नाही. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे राम कृष्णा हरे हरे. वारकऱ्यांनी फिरते राहा, एका जागेवर उभे राहा. हरे राम हरे राम राम राम. उभे राहू नका, जागा कमी आहे आपल्याकडे. हरे राम हरे राम. सभा मंडपात सप्ताह ठिकाणी आगमन झाले, त्यांचे सहर्ष स्वागत, तसेच सर्व त्यांचे मित्र परिवार. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. तसेच आमचे साईनाथ महाराज नाईक, श्याम मामा, आपण जरा फिरा, कुठल्या पत्रावळीमध्ये काय आयटम नाही जरा बघा. हरे राम.